तर राज्यामध्ये काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आज कुठल्या कुठल्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे आपण या मॅपवर बघूयात. राज्यामध्ये आज पाच जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. काल सुद्धा काही जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला होता. बघा महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे रेड अलर्ट दिलेला आहे. फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरातल्या अनेक भागांमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. तर महाराष्ट्रात मुंबई, कोकण, मध्य महाराष्ट्रात सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये काही भागांमध्ये अगदी रिपरिप पाऊस सुरू आहे, मात्र अनेक जिल्ह्यांमध्ये अजूनही रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि वादळी वाऱ्यासह जोरदार वारे वाहणार आहेत आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. राज्यातल्या एकूण पाच जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. त्यात मुंबई, कोकण, कोकणामध्ये रायगडचा समावेश आहे, तर दुसरीकडे पुणे, सातारा या भागांमध्ये सुद्धा पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. सध्या तरी राज्यामध्ये बघा कुठे कुठे रेड अलर्ट दिलेला आहे. मुंबईमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे, सातारा, प-, पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टी, त्यानंतर मुंबई, ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघरमध्ये आणि इकडे सातारा आणि, अ, सांगली, सोलापूर या भागामध्ये सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. नांदेड, त्यानंतर, अ, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये औरंगाबादमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. जालन्यामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे, तर राज्यातल्या काही भागांमध्ये येलो अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. खरं तर संपूर्ण राज्यभरातच आज अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातल्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.